चर्चा आहे दोन दिवस आणि संविधानाच्या अशा पद्धतीनं व्यक्ती स्वातंत्र्यावर हा मोठा घाला आहे.
कुणाल कामरांनी अ, संविधान देखील दाखवलेलं आहे आणि राहुल गांधीचं कुठेतरी समर्थन काय असं
नाही, बरोबर आहे ना, मी तेच बोलतो, संविधानावर चर्चा आहे सभागृहात आता दोन दिवस आणि व्यक्ती स्वातंत्र्य त्याला जे बोलायचं तुम्ही ते क्रॉस करा ना, खोडा ना. तुमचे एकशे बत्तीस देशात गेले ना तुम्ही, गद्दार नाही, गद्दार नाही, गद्दार नाही, बरोबर आहे का नाही? आता ज्या अर्थी तुम्ही रिॲक्शन दिले त्याचा अर्थ तुम्हाला झोमलेला आहे.
मुख्यमंत्री म्हणतायत कुणाल कामरांनी माफी मागावी,
मुख्यमंत्री म्हणतात मा- माफी मागावी.
कोणाचे?
मात्र मुख्यमंत्री म्हणतात कुणाल कामरांनी माफी मागावी,
मुख्यमंत्री म्हणतात कुणाल कामरांनी माफी
बिलकुल
मात्र
मागावी.
माफी मागू नये,
कार्यालयाची तोडफोड केली त्यावर काहीच बोलले नाही.
कोणीही माफी मागण्याची गरज नाही. कुणाल कामराने त्याच्या त्याची भूमिका मांडलेली, आम्ही पण मानतो ना, आज मी पण म्हणतो ना गद्दारी केली यांनी, गद्दारी केली आजही सांगतो ना, आता काय करणार का मी माफी मागायला सांगणार ते गद्दारच आहेत ते.
राहुल सोलापूरकर वरती एकही एकही गुन्हा दाखल होत नाही.
मग तुम्हाला राहुल सोलापूरकर कळत नाही, तुम्हाला कोरटकर,
हे थांब, हे थांब थांब. राहुल सोलापूरकर, प्रशांत कोरटकर यांच्यावरती एकही गुन्हा दाखल होत नाही.
मला सुद्धा आम्हाला कोणते प्रकरण दाबण्याची गरज नाही. आम्ही थोडी आता काय तो कामरा काय आमचा कोणी लागून गेला का, त्याची एक आलं आम्ही शेअर केलं.